वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणरायाची स्वारी आली अन मंडळांची लगबग सुरू झाली. उत्सव लाडक्या गणपती बाप्पाचा, आकाशी मंडप शोभे इंद्रधनुचा. बाप्पा तुझ्या दर्शनाची आस, बनवू मोदक लाडू खास. जीवाला लागली बाप्पाची गोडी, चरणी फूल आणि दुर्वाची जुडी. किती कौतुक त्या रूपाचं, पारणं फिटलं डोळ्याचं. आगमन झालं श्री गणरायाचं, भान हरपलं सर्व भक्तगणांचं. सर्वांना गणेश चतुर्थीच्या आणि गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार मंडळी, मी प्रीती काटकर स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मंडळी, लवकरच सर्वांच्या लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन होत आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण खूप खुश आहेत. भाद्रपद महिन्यातील चतुर्थी दिवशी गणरायाचं आगमन होत आहे. आपण गणेश चतुर्थी हा श्री गणेशाचा जन्मोत्सव दिवस म्हणून साजरा करतो. पण तुम्हाला गणेश चतुर्थीच्या कथा माहीत आहेत का? तर बघा, याच्या मुख्य दोन कथा आहेत. त्या कथा या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयातच. पण जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनच्या बटनावरती जाऊन क्लिक करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. कारण आपल्या चॅनलवरती असेच वेगवेगळ्या विषयांवरती व्हिडिओ नेहमी येत असतात. चला तर मग ऐकूयात पहिली कथा. एकदा माता पार्वती स्नान करत असताना त्यांनी आपल्या संरक्षणासाठी कुणीतरी असावं असं ठरवलं. त्यांनी आपल्या अंगाच्या मळापासून एक पुतळा तयार केला. त्यात त्यांनी प्राण फुंकले. अशा प्रकारे श्री गणेशाचा जन्म झाला. पार्वतीने त्याला दरवाजावर उभे राहून कोणालाही आत येऊ न देण्याची आज्ञा केली. थोड्या वेळाने भगवान शंकर तिथे आले, पण गणपतीने त्यांना आत जाण्यापासून अडवले. गणपतीला न ओळखल्यामुळे शंकराला खूप राग आला. दोघांमध्ये घनघोर युद्ध झाले आणि शेवटी रागाच्या भरात शंकराने श्री गणेशाचे मस्तक धडापासून वेगळे केले. जेव्हा पार्वतीला हे कळाले तेव्हा त्या अत्यंत दुःखी आणि क्रोधित झाल्या. त्यांनी शंकरांना त्यांचा मुलगा परत आणण्याची विनंती केली. शंकरांना सुद्धा आपली चूक समजली. त्यांनी आपल्या गणांना सांगितले की जो पहिला प्राणी दिसेल त्याचं मस्तक घेऊन या. त्यांना एक हत्ती दिसला. गणांनी त्या हत्तीचे मस्तक आणले आणि शंकरांनी ते गणेशाच्या शरीराला जोडले. अशा प्रकारे श्री गणेश परत जिवंत झाले आणि शंकरांनी त्यांना गणांचा प्रमुख म्हणून घोषित केले. म्हणूनच त्यांना गणपती असं म्हटलं जातं. तर ही झाली पहिली कथा. दुसरी कथा ऐकण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
दुसरी कथा ऐकूयातच, पण त्या अगोदर गणेश उत्सवाबद्दल थोडंसं जाणून घेऊयात. आपण नेहमी गणेश चतुर्थीला गणपती बाप्पाचं आगमन करतो आणि अनंत चतुर्दशीपर्यंत बाप्पाची सेवा, पूजा अर्चा सर्व काही भक्तिभावाने करतो आणि अनंत चतुर्दशी दिवशी जड अंतकरणाने ओल्या डोळ्याने बाप्पाचं विसर्जन करून निरोप देतो. आता काही ठिकाणी सोयीनुसार किंवा परंपरेनुसार 1.5 दिवस, 3 दिवस, 5 दिवस, 7 दिवस किंवा 10 दिवस अशा प्रकारे गणेशोत्सव साजरा करतात. परंतु गणेश चतुर्थी दिवशी आगमन आणि अनंत चतुर्दशी दिवशी विसर्जन ही फार जुनी आणि लोकप्रिय परंपरा आहे. त्यामुळे आपल्या इकडच्या भागामध्ये गणेश चतुर्थी दिवशी आगमन आणि अनंत चतुर्दशी दिवशी विसर्जन करतात. तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि आपल्या जवळच्या व्यक्तींसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा गणेश चतुर्थीच्या कथेसंबंधी माहिती मिळेल. चला तर जाणून घेऊयात दुसरी कथा. त्या कथेचं नाव आहे चंद्र आणि शापाची कथा. तर बघा, एकदा गणपती जेवण करून आपले वाहन मूषक राजावर बसून जात होते, पण त्यावेळी उंदराचा तोल जाऊन गणपती बाप्पा खाली पडले. हे पाहून चंद्र हसू लागला. गणपतीला चंद्राचं हे वागणं अजिबात आवडलं नाही. त्यांनी रागात चंद्राला शाप दिला की जो कोणी चंद्राकडे बघेल त्याच्यावरती चोरीचा किंवा खोटेपणाचा आळ येईल. हे पाहून चंद्राला आपली चूक कळाली आणि त्याने गणपतीची माफी मागितली. तेव्हा गणपती म्हणाले, हा शाप पूर्णपणे परत घेता येणार नाही, परंतु फक्त गणेश चतुर्थीच्या दिवशीच लागू होईल. म्हणूनच त्या दिवसापासून गणेश चतुर्थी दिवशी चंद्राचं दर्शन घेणं अशुभ मानलं जातं. या दोन्ही कथा गणेश चतुर्थीच्या उत्सवाचं महत्त्व आणि त्यामागील कारणे स्पष्ट करतात. पुन्हा एकदा सर्वांना गणेश चतुर्थी आणि गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आता मला सांगा, तुम्हाला या दोन्ही कथेमधली कोणती कथा माहीत होती हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर चला अशाच एका व्हिडिओसोबत भेटूयात. तोपर्यंत नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. काळजी घ्या.